मंत्रिमंडळ स्थापन झालं आहे राज्याचं आणि सांस्कृतिक मंत्री ashish shelar जे आहेत, अ, सिनेमाशी किंवा सांस्कृतिक सगळ्या कला विभागाशी त्यांचं खूप जवळचं नातं आहे. त्यांनी पहिली एक दोन कामं काय करावी इंडस्ट्रीसाठी असं तुम्हाला वाटतं?
थिएटर्स आपल्याला बांधायचे छोट्या छोट्या ठिकाणी. मी आणि त्यांनी पैसे पण नाही, there are people will come in. म्हणजे आज कोणाकडे थोडी जागा आहे ती घे, कोणते आपण करू की तिकडे आपण एक सु छोटंसं सुपर मार्केट, काय म्हणतात त्याला,
Super market.
Super मार्केटच ना छोटं, तिकडे त्या ठिकाणी त्या ठिकाणी कॅफे करू, which will which will support the theatre. छान होऊ शकतं. बरं, जिथे मग फुटफॉल वाढेल, सुपर मार्केटमध्ये येणारे लोक थिएटरमध्ये जातील पिक्चर बघायला, असं खूप करू शकतो. ते एक करायला पाहिजे. आणि नाटकासाठी ना मला एक जागा हवी आपली, नाटकाची हक्काची जागा पाहिजे. जसं फिल्म सिटी आहे ना सिनेमासाठी, ते फिल्म नाही, ते फिल्म अँड थिएटर आहे. मग तिकडे थिएटरसाठी पण जागा हवी, जिथे आमची एक लायब्ररी असावी, जिथे काही नाही तर आम्ही जाऊन तिकडे रिहर्सल हॉल असावेत पाच सहा, जिथे आम्ही रिहर्सल करू. आमच्या नाटकाच्या बसेस ठेवायला जागा असावी, त्या नाटकाचे सेट ठेवायला जागा असावी. हे करणं खूप गरजेचं आहे, खूप.